शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान शिवारात रेकल्यापाणी परिसरात छापा टाकून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कोट्यवधी रुपये किमतीचा गांजा जप्त केला. ही कारवाई आज सकाळी करण्यात आली. रेकल्यापाणी परिसरात गांजाच्या झाडांची अवैधरित्या लागवड केली असून बेकायदेशीर विक्रीच्या उद्देशाने सुका गांजा लपवून ठेवला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली होती. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा तसेच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आज पहाटे छापा टाकला. त्यावेळी रेकल्यापाणी धरणाच्या वाहत्या पाण्याच्या बाजूस व कोरड्या भागात वेगवेगळ्या 3 ठिकाणी सुमारे 2 ते 3 एकर परिसरात 5 ते 7 फूट उंच वाढलेली गांजाची झाडे आढळली. तसेच धरणाच्या कडेला 1 क्विंटलपेक्षा अधिकचा सुकवलेला गांजा आढळला. याबाबत तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.